Hello friends, welcome to Swati's kitchen. आज आपण बनवणार आहोत पालक आणि ज्वारीच्या पिठापासनं नाश्त्याचा एक प्रकार. सकाळच्या घाईमध्ये हा नाश्ता हेल्दी तर आहे आणि झटपट देखील बनतो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी असा एक बाउल घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला पालक घालायचा आहे. हा दोन वाट्या पालक आहे. सर्वप्रथम स्वच्छ धुतलाय आणि बारीक बारीक चिरून घेतलाय. ह्याच्यामध्येच आपल्याला एक वाटी बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा मी थोडा जास्तच घालत आहे. एक वाटी बारीक कापलेला टोमॅटो घालत आहे मी या ठिकाणी आणि एक वाटीच बारीक कापलेला कोथिंबीर घालत आहे. दोन तीन चमचे तीळ घालायचे आहेत, जे खायला मस्त लागतात. अर्धा चमचा जिरं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या एकत्र कुटल्यात, ते घालत आहे पेस्ट मी. त्याच्यानंतर एक चमचा ओवा घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ घालायचं आहे एक वाटी आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालत आहे मी, कारण ज्वारीचं पीठ तितकंसं वळत नाही, त्यामुळं आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालत आहोत. ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्ण ज्वारीच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. त्याच्यानंतर दोन चमचे बेसन घालत आहे. बेसनामुळे चव खूप छान लागते. तर हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पालक आपण भरपूर प्रमाणात याच्यामध्ये वापरत आहोत. कांदा देखील जास्त वापरलेला आहे, त्यामुळे याला खमंग असं एक चव येईल. तर सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, तर सुरुवातीला हातानेच असं चांगलं मिक्स करायचं आहे आणि आवश्यकता वाटेल त्याच्यानुसार आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत याच्यामध्ये. बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी घालत आहे, कारण पालकमध्ये देखील पाणी असतं, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर रेडी करूयात. कणकेसारखं घट्टही नाही पाहिजे, तर या कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे आपल्याला. तर आपलं बॅटर बनून रेडी झालेलं आहे. तर आता या ठिकाणी आपण समोरची तयारी करूयात. तर मी या ठिकाणी कॉटनचा एक कपडा घेतलेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला कॉटनचाच कपडा लागणार आहे. तर हा कपडा आपल्याला सर्वप्रथम पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. तर मी प्यायचं पाणी घेतलेलं आणि त्याच्यामध्ये हा कपडा पूर्णतः डुबवला आहे आणि नंतर आपल्याला पिळून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं सगळं पाणी आपल्याला यातनं काढून घ्यायचं आहे आणि हा कपडा आपण पोळीपाटावर मांडून घेणार आहोत.
आता हाताला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते हाताला चिपकणार नाही. आणि तयार करून ठेवलेल्या बॅटरमधनं एक साधारण छोट्या आकाराचा, म्हणजे पोळी जशी बनवतो तर तेवढी कणिक घेतो तर तेवढ्याच आकाराचा आपल्याला यातनं गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे या पालवावरती कपड्यावरती हा थापून घ्यायचा आहे. जर हे बॅटर तुमच्या हाताला चिपकत असेल तर तुम्ही अजून थोडा पाण्याचा हात घेऊ शकता आणि अशा पद्धतीने शक्य होईल तितकं पतलं थापून घ्यायचं आहे आपल्याला. तर रेडी झाले आपलं हे धपाटं. तर या ठिकाणी मी तवा गरम करायला ठेवलेला, ताव्यावरती सगळीकडे तेल चांगलं पसरवून द्यायचं आहे, म्हणजे आपलं धपाटं जे आहे तर ताव्याला चिपकणार नाही, अगदी इझिली निघेल. तर आता हे धपाटं कपड्यासहित उचलायचं आहे आपल्याला असं आणि ताव्यावरती टाकायचं आहे आणि वरतून थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे ह्या कपड्याला धपाटं चिपकणार नाही. अलगद कपडा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता कुठंही मोडलेलं नाही आहे आपलं धपाटं, अगदी आरामात निघलंय. आता कडांनी ह्याच्या साईडनी आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं धपाटं जे आहे खमंग असं कुरकुरीत भाजल्या जाईल. तर वरची बाजू आपल्याला चांगली कोरडी होऊ द्यायची आहे आणि आपला गॅस जो आहे तर अगदी स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, कारण ज्वारीचं पीठ आहे आणि ज्वारीचं पीठ भाजायला वेळ घेते, त्यामुळं अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर वरची बाजू कोरडी झाली, मी हे पलटवून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील स्लो गॅसवर आपल्याला एखाद मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि आता मात्र आपण गॅसची फ्लेम फुल करू शकतो आणि फुल फ्लेमवरती आपण मस्त खमंग असं हे आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी दाब देऊन देऊन भाजून घेत आहे, कारण आपण टोमॅटो टाकलाय त्यामुळं पाणी भरपूर सुटणार, तर तुम्ही दाब देऊन भाजलं तर खरपूस भाजलं जातं. तर रेडी झालंय, तुम्ही प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच बाकीचे देखील आपल्याला भाजून रेडी करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती नरम असं झालेलं आहे, अगदी सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारं. बघू शकता. मी हे धपाटे दह्यासोबत सर्व करत आहे. तर रेडी झाला आहे आपला नाश्ता ज्वारीच्या पिठापासनं आणि पालकपासनं बनलेला. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.